बायोसीड मका, बायोसीड मका.
माझा बायोसीड, माझा बायोसीड, माझा बायोसीड. आज आपण कोणता मका पाहिला? आज आपण कोणता मका पाहिला? आज आपण कोणता मका पाहिला?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत बायोसीडचं 9792 वाण, जिथं शेतकऱ्यानं लागवड करून उत्कृष्ट उत्पादन घेतलेलं आहे अशा ठिकाणी. आणि आपण येथे ज्या ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत 9792 हे जे बियाणं आहे ते लागवड करून चांगलं उत्पादन घेतलं आहे, अशाही शेतकऱ्यांचं मनोगत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. असंही तुम्ही पाठीमागं बघू शकता की 9792 हा जो वाण आहे हा रब्बी हंगामात घेतलेला आहे आणि उत्कृष्ट प्रकारचं जे कणीस असेल किंवा कलर असेल, वजन असेल, या सगळ्या गोष्टी येथे संपूर्ण गुणवत्तेमध्ये पिकवण्यात आलेल्या आहे. तर आपण इतरही शेतकरी मित्र काय म्हणताय आपण बघूया.
सचिन एकनाथ खांडेकर, राहणार लौकी शिरसगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मी माझ्या शेतामध्ये 9792 ही व्हरायटीची लागवड केली आहे आणि दरवर्षाच्या तुलनेत या व्हरायटीमुळं मला 10 क्विंटलचा एक क्रमांक वाढवा भेटणार आहे. बाकीच्या व्हरायटीच्या तुलनेत ही व्हरायटी एक नंबर आहे. कलर बी व्यवस्थित आहे आणि दाणे पूर्ण भरलेले आहे कणसामध्ये आणि बुडापासून शेंड्यापर्यंत दाणे एकसारखे आणि एका बेटीत 1000 दाणे निघतात. बाकीच्या व्हरायटीचा विचार केला तर 700, 750, 600 असे दाणे निघतात. हिच्यात 1000 दाण्यांची संख्या आहे आणि 22 वळी एका कणसाला, 20 आहे, 18 आहे आणि आपले बाकीचे आहे तर ते 15, 16, 14 अशा वळी असतात. तर याच्यापासून आपला उत्पन्नाचा बी फायदा आहे आणि मार्केटला काही का होईना आपल्याला बाकीच्या व्हरायटीच्या तुलनेत 100 रुपयानं का होईना ती जादा वापरणार आहे. आणि प्लस चाऱ्याचा विषय जर धरला तर हार्वेस्टिंगला आल्यानंतर सुद्धा चारा निळाच राहतो आणि मग आपल्या जनावरांसाठी ते सुद्धा एक फायद्याचं आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना सांगणं आहे बा, तर सीजनली 9792 या व्हरायटीचीच लागवड करा, भरघोस उत्पन्न घ्या.
नमस्कार, मी जगदीश तुकाराम बोराडे, उत्तम फर्टिलायझर पाटोदा संचालक. मक्का बियाणं मी पण भरपूर कंपन्यांचं विकलं, भरपूर हे दिले, म्हणजे एकरी साधारण 25, 30, 35 असे ॲव्हरेजमध्ये होते. पण 2 वर्षापासून माझ्याकडं श्रीराम बायोसीडची 9792 व्हरायटी म्हणून भेटली. तिचं जवळजवळ शेतकऱ्यांनी 35, 40, 45 ते 50 पर्यंत ॲव्हरेज काढलं. म्हणजे खूप चांगली व्हरायटी, एखादा पाण्याचा ताण पण सहन करते, दाणे पण नारंगी, मार्केटला पण एक नंबर चालते. सर्व शेतकऱ्यांनी इथून पुढे हीच व्हरायटी करावी असं माझ्यातर्फे सांगतो.
नमस्कार, माझे नाव सुनील गुंड, मी ओम फर्टिलायझर पिंपरी प्रोप्रायटर. मागच्या 2 वर्षापूर्वी साहेबांनी मला 2 सॅक बळजबरी दिल्या होत्या, 2 सॅक विका म्हणे. अनुभव असा आला का मागच्या वर्षी मी 5 टन रिटेलला विकलं. ह्या वर्षी असा अनुभव आला का शेतकऱ्यांचा फीडबॅक का शेतकरी म्हणतात सर्वच हे करायचं, म्हणजे मला रिटेललाच 30 टन मका हा लागणार आहे. त्या हिशोबाने शेतकरी सगळे खुश आहे.
आणि मका तुम्ही पण बघू शकता. तर शेतकरी बंधूंनी बायोसीड 9792 जी मका आहे ती तर कणीस तुम्ही बघू शकता, नारंगी कलरचे दाणे, कणीस लांब आहे आणि पुढच्या खरीप हंगामात तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी 9792 करावे. त्याचं कारण असं, इतर वाणांपेक्षा 30 ते 40% उत्पादन याचं वाढव आहे. मला हा शेतकऱ्यांना फीडबॅक दिलेला आहे, त्याच्यामुळे पूर्ण खरीप सीझनात तुम्ही 9792चीच लागवड करावी ही नम्र विनंती.
तुमचं नाव सांगा.
ऋषाली सचिन खांडेकर, लौकी शिरस.
हा, तुम्ही ही किती वर्षापासून मका लावताय?
15 वर्षापासून.
त्यापैकी तुम्ही ही जी बायोसीड 9792 ही जी मका आहे तर हीच का निवडली?
ही भारी वाटली म्हणून.
त्यापासून तुम्हाला उत्पन्न वाढलंय असं वाटतंय?
हो.
तर हिच्यापासून किती अपेक्षा आहे?
एकरात 50-60 असे होईल असं वाटतं.
संगीता सुदाम खांडेकर. हे बियाणं भारी आहे, लावल्यापासून हिरवं बी राहिलंय, आवरेज पण वाढवा मिळेल. बीटी मोठी आहे, पूर्ण दाना दाना भरलेला आहे. इतर मकांपेक्षा आतापर्यंत 15 वर्षापासून केल्यापासून औंधा आवरेज जास्त मिळेल, भारी वाटलंय आम्हाला.
शेतकरी मित्रांनो, याच्या ज्या दाण्यांच्या रांगा आहेत त्या इतर वाणाच्या तुलनेत 2 ते 3 जास्त आहे. शिवाय या कणसाची लांबी जी आहे ती सर्वात मोठी आहे आणि जर तुम्ही याचं वजन कराल तर साधारण संपूर्ण कणसाचं वजन हे 500 ग्रॅम येईल, तर दाण्यांचं वजन साधारणपणे 300 ग्रॅम येईल. आणि हा प्लॉट तुम्ही जो बघत आहात या संपूर्ण 1 एकर प्लॉटमध्ये 26,400 रोपे येथे लागवड झालेली आहे आणि त्या दृष्टीने जर तुम्ही विचार केला तर 78 क्विंटल पर्यंत उत्पादन तुम्हाला येऊ शकतं. जर मॉइश्चरचा विचार केला तर 30% मॉइश्चर पर्यंत असेल. आपण साधारण 12 ते 15 मॉइश्चर दरम्यान विक्रीसाठी नेतो, तर अशा वेळेस जर विचार केला तरी 50 क्विंटल प्लस तुम्हाला उत्पादन प्रति एकर येणार आहे. याचे वैशिष्ट्य काय आहेत तर तुम्ही हे बघा की आकर्षक नारंगी रंगाचे दाणे आहेत, त्याच्यामुळे मार्केटला गेल्यानंतर इतर कोणत्याही वाहनापेक्षा तुम्हाला अधिकचा दर याला मिळू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मोठे कणस आहेत, त्याच्यामुळे दाण्यांची संख्या जास्त आहे, त्याच्यामुळे आवरेज वाढतं. याच्या मुळांचा जर विचार केला तर झुपकेदार मुळे आहेत. इतर वेळेस वातावरण जेव्हा बदलतं, वादळ वारा येतो, अति पाऊस होतो, त्याच्यामुळे जे हे कलमडून खाली पडणार आहे तर उभे राहण्याची क्षमता जी याची आहे ती 100% आहे. एकही रोप तुम्हाला खाली पडलेलं आढळणार नाही किंवा त्याची जी पकड आहे मातीतली ती भक्कम असते. त्यानंतर जर तुम्ही हिरव्या चाऱ्याचा जर विचार केला तर अगदी कापणीपर्यंत याचा चारा हिरवा असतो आणि तुमच्या दूध दुभतं देणाऱ्या जनावरांसाठी उत्तम चारा या माध्यमातून तयार होतो. तुम्ही याचा उत्पादन घेतल्यानंतर देखील मुरघास बनवू शकता आणि दूध दुभत्यामध्ये तुमचं दुधाचं उत्पादन देखील वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 1 एकर क्षेत्रामध्ये आतापर्यंत तुम्ही किती क्विंटल उत्पादन मिळवलं आहे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारचे जे पिकं आहेत जे तुमचं उत्पादन वाढवतील अशा पिकांचे जर तुम्हाला माहिती मिळवायची असेल मला तुम्ही फॉलो करायचं आहे. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.